सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
ट्रॅफिक मुक्त चाकण.
दररोजच्या वाहतूक कोंडीने त्रासलेल्या चाकणकरांचा संयमाचा बांध फुटला असून उद्या बुधवार दिनांक सोळाला सकाळी नऊ वाजता तळेगाव चौकात नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. चाकण ट्रॅफिकमुक्त कृती समितीच्या वतीने जनआंदोलनाची नियमावली पुढीलप्रमाणे. कार्यक्रम वेळेत सुरू होईल. कृपया कोणतीही सबब न देता वेळेवर उपस्थित राहावे. नोंदणीनंतर सर्वजण रस्त्याच्या दुभाजकावर शांततेत झिगझॅग स्वरूपात उभे राहतील. तळेगाव चौक ते पुणे बाजू लोक जसे जसे येतील तसे रांगेत सामील होत जातील. प्रत्येकाच्या हातात निश्चित फलक, प्लेकार्ड असतील, ते कृती समितीकडून दिले जातील. निदर्शन किमान एक तास चालेल. परिस्थितीनुसार ते दोन तासांपर्यंत वाढू शकते. ऊन, वारा, पाऊस आला तरी हटायचं नाही. रस्त्याच्या लढ्याला मागे हटणं परवडणार नाही. महत्त्वाच्या सूचना: उपाशी पोटी येऊ नये. शक्य असल्यास पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत. एकसंधपणाचे प्रतीक. हे शांततेचे आंदोलन आहे. कोणत्याही वाहनाला अडथळा होणार नाही याची विशेष खबरदारी घ्यावी. कोणी नियमावलीच्या बाहेर वागल्यास संबंधितावर प्रशासकीय कारवाई होऊ शकते.